15 वर्षांनी शाहू स्मारक भवनामधील लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनपटावरील म्युरलला नव्याने झळाळी प्राप्त होणार आहे. त्यांच्या जीवनातील विविध 16 प्रसंग यामध्ये साकारण्यात आले आहेत. येत्या 15 दिवसात याचे काम पूर्ण होऊन शिल्प जनतेसाठी खुले होईल, असे शिल्पकार अशोक सुतार यांनी सांगितले.
पण हे 2009ला केलेलं काम आहे आणि 2009 नंतर जवळजवळ 15 वर्ष आज हे म्युरल या ठिकाणी अगदी चांगल्या स्थितीमध्ये आहे. पण वातावरणातला जो काही बदल जो होतो, धूळ आणि याच्यातून जे म्हणजे त्याचा जो मेंटेनन्स व्हायला पाहिजे आणि तो शासनाने अगदी व्यवस्थित करणं गरजेचं आहे प्रत्येक वर्षी. तर आता ही वेळ आलेली आहे 15 वर्षानंतर आपल्याला पुन्हा त्याचं थोडंसं कलर वगैरे खराब झालेलं आहे. अनेक शाहूप्रेमींच्या सूचना होते की आपल्याला हा कलर नवीन करावा. कलेक्टर साहेबांनी दिलेल्या याच्याप्रमाणे खर्चाप्रमाणे त्यांनी ते मंजूर करून दिलं. छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा त्याला हातभार लावला आहे.